रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
Nandurbar नगरपरिषदेसाठी किरकोळ वाद वगळता शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. परंतु शहरातील सर्वच प्रभागांमध्ये सकाळी 7:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मतदानासाठी मतदारांचा अल्प प्रतिसाद दिसून आला. दुपारी 3 नंतर मतदान केंद्रावर पोहोचल्याने मतदानासाठी मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे अनेक ठिकाणी सायंकाळी उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. काही ठिकाणी मतदान केंद्र परिसरात उमेदवार व कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची देखील झाल्याने पोलिसांनी बंदोबस्त ठेवत वाद मिटवला.
शहादा नगरपरिषदेसाठी घेण्यात आलेल्या मतदान प्रक्रियेदरम्यान काही ठिकाणी शाब्दिक वादविवाद झाल्याची घटना घडली होती. सदरच्या किरकोळ वाद वगळता शहादा शहरात पालिकेसाठी सर्वच ठिकाणी शांततेत मतदान पार पडले. शहाद्यात सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत सरासरी 66.1% मतदान झाल्याची माहिती आहे. काही ठिकाणी उशिरापर्यंत मतदारांच्या रांगा असल्याने मतदान सुरू होते. तसेच श्रीमती लाडकोरबाई विद्यामंदिर नगरपालिका शाळा क्रमांक 9-16 या ठिकाणी वारंवार बॅलेट युनिटमध्ये तांत्रिक अडचणी आल्या. त्यामुळे एका तासापेक्षा अधिक काळ मतदारांना मतदानासाठी प्रतीक्षा करावी लागली. राज्यातील काही नगराध्यक्षपदाच्या व नगरपरिषदेच्या निवडणुका अचानक स्थगित करण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय अयोग्य आहे. या निवडणुका स्थगित करण्याचा निर्णय बदलावा व पूर्वीच्या कार्यक्रमाप्रमाणे ह्या निवडणुका घ्याव्या, अशी मागणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे भाजपसह काँग्रेस, शिवसेना या पक्षांनी तीव्र नापसंती व्यक्त केली आहे.
बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या दित्वाहा चक्रीवादळाचा परिणाम देशभर जाणवू लागला असून अनेक राज्यांमध्ये वातावरण ढगाळ तर उत्तरेकडील भागात थंडीचा जोर वाढला आहे. नाशिक महानगरपालिका विकास आराखड्यानुसार साधुग्राम व संलग्न सुविधांसाठी एकूण सुमारे 377 एकर क्षेत्र आरक्षित करण्यात आलेले आहे. यापैकी सुमारे 94 एकर क्षेत्र महानगरपालिकेकडून संपादित करण्यात आले असून उर्वरित 283 एकर क्षेत्राचे संपादन प्रलंबित आहे.
राज्यात सुरू असलेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बुलढाण्यात एक बोगस मतदार पकडल्याची घटना समोर आली. नागरिकांनी या तरुणाला पकडून चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. मात्र काही क्षणातच हा बोगस मतदार पोलिसांच्या हातातून निसटल्याने मोठा वाद निर्माण झाला आहे. घटनेदरम्यान शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचा मुलगा कुणाल गायकवाड यांनी हस्तक्षेप केल्याचा आरोप आहे. सोशल मीडियावर समोर आलेल्या व्हिडिओमध्ये कुणाल गायकवाड हे पकडलेल्या तरुणाचा बचाव करताना तसंच उपस्थित पोलिसांशी उद्धट वर्तन करताना दिसत आहेत. कुणाल यांनी पोलिसांना धमकावत बोगस मतदाराला पळून जाण्यास मदत केल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यात एक भीषण अपघाताची घटना घडली आहे. कराड तालुक्यातील वाठार गावात एक विद्यार्थ्यांच्या सहलीची बस 20 फूट खोल खड्ड्यात कोसळली. या अपघातात बसचा अक्षरशः चेंदामेंदा झाला असून सर्वच्या सर्व 40 जण जखमी झाले आहेत. यातील 5 जण अतिशय गंभीर जखमी आहेत. हे सर्व विद्यार्थी नाशिक जिल्ह्यातील आहेत.
हैदराबादहून कुवेतकडे जाणाऱ्या इंडिगो एअरलाइन्सच्या एका विमानाला धमकीचा ईमेल आल्यानंतर मंगळवारी सकाळी मुंबईत तात्काळ इमर्जन्सी लँडिंग करावे लागले. या धमकीमध्ये विमानात मानवी बॉम्ब असल्याची भीती व्यक्त करण्यात आली होती, ज्यामुळे तातडीने सुरक्षा यंत्रणांना सतर्क करण्यात आले. मंगळवारी 2 डिसेंबर 2025 सकाळी इंडिगोच्या एका विमानाने हैदराबादमधील राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून कुवेतकडे जाण्यासाठी उड्डाण केले. विमानाने उड्डाण केल्यानंतर इंडिगोच्या काही वेळातच सुरक्षा यंत्रणांना एक धमकीचा ईमेल प्राप्त झाला. यात विमानात बॉम्ब असल्याची गंभीर धमकी देण्यात आली होती. या माहितीची सत्यता तपासण्यासाठी कोणतीही जोखीम न घेता एअर ट्रॅफिक कंट्रोलने तात्काळ कार्यवाही करत विमानाला मुंबईच्या दिशेने वळवले आणि इमर्जन्सी लँडिंगसाठी सूचना दिल्या.
पुणे जिल्ह्यातील चाकण परिसरात पहाटेच्या सुमारास एक मोठी दुर्घटना टळली आहे. तळेगाव चाकण रस्त्यावरील खराबवाडी गावात असलेल्या इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ डिझेल भरण्यासाठी आलेल्या एका मोठ्या कंटेनरला अचानक आग लागल्याची घटना घडली. देशभरात वाढत असलेल्या डिजिटल अरेस्ट आणि सायबर फसवणूक प्रकरणांवर सर्वोच्च न्यायालयाने कठोर भूमिका घेतली आहे. सुप्रीम कोर्टाने सोमवारी महत्त्वाचा आदेश देत भारतभरातील सर्व डिजिटल अरेस्ट प्रकरणांची तपासणी UIDAIकडे सोपवली आहे. आता या प्रकरणाची पुढील सुनावणी 2 आठवड्यानंतर होणार आहे. कोणत्याही आपत्तीच्या प्रसंगी नागरिकांना केली जाणारी मदत हे सेवा भारतीच्या कार्याचे वैशिष्ट्य आहे. सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठीही सेवा भारतीने लक्षणीय कार्य केले, अशा शब्दांत सेवा भारतीचे अखिल भारतीय संघटन मंत्री सुधीर कुमार यांनी सेवा भारतीच्या कार्याचा गौरव केला.
दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणाच्या तपासात आता एक अत्यंत गंभीर माहिती समोर आली आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणेने अटक केलेल्या दहशतवादी दानिशच्या फोनची तपासणी केल्यावर अनेक गुप्त गोष्टी उघडकीस आल्या आहेत. दानिशच्या डिलीटेड हिस्ट्रीमध्ये हमास दहशतवादी संघटनेच्या धर्तीवर वापरल्या जाणाऱ्या डझनभर ड्रोनचे फोटो सापडले आहेत, ज्यामुळे देशात ड्रोन हल्ल्याची मोठी तयारी सुरू असल्याचा धोकादायक संकेत मिळत आहे.
विमानांच्या सुरक्षिततेवर लक्ष ठेवणारी DGCA संस्था एअर इंडियाच्या गलथान कारभारावर चांगलीच संतापली आहे. उड्डाणासाठी अयोग्य असलेले विमान वारंवार चालवल्यामुळे शेकडो प्रवाशांचे जीव धोक्यात आले होते, असे DGCAने स्पष्ट केले आहे. एका सरकारी अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार 164 आसनी एअरबस A320 या विमानाचे एअरवर्दीनेस सर्टिफिकेट कालबाह्य झाल्यानंतरही त्याला 24 आणि 25 नोव्हेंबर रोजी 8 वेळा उड्डाण करण्याची परवानगी देण्यात आली. हा सुरक्षा नियमांचे गंभीर उल्लंघन करणारा प्रकार आहे.
RBIने या वर्षात दोन वेळा रेपो दरात कपात करून सर्वसामान्यांचे ओझे हलके केले आहे. आता आणखी एकदा तुमचा EMIचा हप्ता कमी होऊ शकतो. देशातील प्रमुख क्रेडिट रेटिंग एजन्सी केअरएजच्या ताजा अहवालानुसार रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आपल्या आगामी डिसेंबर महिन्याच्या पतधोरण आढाव्यात 25 बेसिस पॉइंट्सने म्हणजे 0.25 टक्क्यांनी रेपो दरात कपात करण्याची शक्यता आहे. वेगाने कमी होत असलेली महागाई आणि अर्थव्यवस्थेची मजबूत वाढ यामुळे RBIला हा निर्णय घेण्यासाठी पुरेशी धोरणात्मक संधी मिळाली असल्याचे एजन्सीचे म्हणणे आहे.
नवापूर नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 34 मतदान केंद्रांवर मतदानाची प्रक्रिया पार पडली. बहुतेक ठिकाणी सायंकाळी मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा असल्याने उशिरापर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरू होती. पोलिसांनी सर्वच केंद्रांवर कडेकोट बंदोबस्त ठेवला.
तळोदा नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया शांततेत पार पडली. तळोदा पालिकेसाठी 72.8% मतदान झाले आहे. यात 72.99% पुरुष व 71.2% महिलांनी मतदानाचा हक्क बजाविला आहे. निवडणूक रिंगणातील नगराध्यक्ष पदाच्या 4 तर 10 प्रभागांमध्ये सदस्यपदांच्या 21 जागांवरील 65 उमेदवारांचे राजकीय भवितव्य मतदार राजाने यंत्रात बंद केले आहे. तळोदा नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया शांततेत पार पडली. तळोदा पालिकेसाठी 72.8% मतदान झाले आहे. यात 72.99% पुरुष व 71.2% महिलांनी मतदानाचा हक्क बजाविला आहे. निवडणूक रिंगणातील नगराध्यक्ष पदाच्या 4 तर 10 प्रभागांमध्ये सदस्यपदांच्या 21 जागांवरील 65 उमेदवारांचे राजकीय भवितव्य मतदार राजाने यंत्रात बंद केले आहे.
राज्यातील नगरपालिका, नगरपंचायतींच्या निवडणुकांबद्दल सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी दिलेल्या निर्णयामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेला ब्रेक लागला आहे. बुधवार 3 डिसेंबरला जाहीर होणारे निकाल आता थेट 21 डिसेंबरला जाहीर होणार आहेत. नागपूर खंडपीठाने मंगळवारी राज्य निवडणूक आयोगाला दिलेला हा आदेश म्हणजे राजकारणाच्या नव्या नाट्याची सुरुवात ठरली आहे.
Nandurbar नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी घेण्यात आलेल्या मतदान प्रक्रियेत जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, पोलीस अधिकारी श्रवण दत्त एस यांनी केंद्रांवर येऊन आपला मतदानाचा हक्क बजाविला. Nandurbar शहरातील श्रॉफ हायस्कूलमध्ये अधिकाऱ्यांनी येऊन केंद्रावर उपस्थित राहत शिस्तबद्ध पद्धतीने आपल्या मतदानाचा अधिकार बजाविला आहे. Nandurbar चे जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी व पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सहपत्नीक नगर परिषदेसाठी मतदान करीत लोकशाही बळकटीसाठी सहभाग नोंदविला.
धान्य खरेदीसाठी पैसे न दिले नसल्याच्या रागातून कुऱ्हाडीने डोक्यावर वार करीत एकाला जखमी केल्याची घटना रोजवा पुनर्वसन येथे घडली. याप्रकरणी दोन जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विविध ठिकाणाच्या टॉवरमधून चोरट्यांनी कॉपर केबल, CTPT power पॅनलसह ऑइल चोरीला गेले आहेत. या प्रकरणी अनोळखींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
केंद्र सरकार प्रशासकीय रचनेत मोठा बदल करण्याच्या तयारीत असून सत्ता आणि अधिकार यांची पारंपरिक प्रतिमा मोडून सेवा, कर्तव्य आणि जबाबदारी यांना प्राधान्य देणारे नवे मॉडेल आकार घेत आहे. या बदलाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे देशातील प्रमुख सरकारी संस्थांना नवीन, अर्थपूर्ण आणि जनसामान्यांशी जोडणारी नावे देणे. या अंतर्गत पंतप्रधान कार्यालयाला आता सेवा तीर्थ असे नवे नाव दिले जात असून राजभवनांना लोकभवन म्हणून पुन्हा ओळख मिळणार आहे. शासन व्यवस्थेत लोकसेवा आणि पारदर्शकतेची नवी भावना निर्माण करण्याचा हा प्रयत्न असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे.
दुचाकी घसरून एक जण जागीच ठार झाल्याची घटना Nandurbar तालुक्यातील कोळदा गावाजवळ घडली. या प्रकरणी Nandurbar तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतातून सोलार पाण्याची मोटार, पंप, केबल वायर चोरीला गेल्याची घटना Nandurbar तालुक्यातील कोठली येथे घडली. या प्रकरणी अनोळखींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Nandurbar शहरातील श्राफ हायस्कूलच्या प्रांगणात 4 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता भक्तिमय संध्या कार्यक्रम होणार आहे. काही अरुण बापू खैरनार यांच्या प्रथम स्मृतीनिमित्त व दत्त जयंतीचे औचित्य साधून भक्तिमय संध्या कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमात स्वप्नील खैरनार, रणवीर पेंढारकर, विजय पाटील, हितेश उपासणी, पूजा जैन हे भक्तिगीते सादर करतील. यावेळी राहुल खैरनार हे कलाकारांना तबल्याची साथ देतील. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजक बापू खैरनार, राहुल खैरनार यांनी केले आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.